मुळव्याध म्हणजे गुरुद्वार गुरु गुदाशय आणि गुरुद्वाराजवळ असलेला असलेले कोंब. हे कोंब गुरुद्वाराच्या आत किंवा त्याच्या बाजूने असू शकतात. हे कोंब म्हणजे मोठ्या झालेल्या रक्तवाहिन्या असतात. मुळव्याध होऊ नये म्हणून आपण ही काळजी घेतली तर मुळव्याध होण्याचा धोका कमी होऊ शकतो. आपण भरपूर पाणी प्या. दररोज व्यायाम करावा. शौचास जोर न लाव न ला न करणे. एका जागी जास्त वेळ बसू नका. नेहमी वजनदार गोष्टी उचलू नका. या गोष्टी पाळल्या तर मुळव्याध होणे टाळता येतात. आपण आपल्या आहारात तंतुमय पदार्थांचे सेवन वाढवा. जेवणाच्या वेळा नियमित ठेवा. अतिरिक्त वजन उचलणे टाळा. त्याबरोबर आपण आपल्या आहारामध्ये मांसाहार आणि अति खाणे टाळा. मद्यपान आणि धूम्रपान करू नका. रात्रीचे जेवण टाळा, म्हणजे आपणास मुळव्याध हे व्याधी होण्यापासून वाचवता येतो. आहारात तंतुमय पदार्थ सेवन आवश्यक करा, त्यामुळे मळ नरम राहील. आपण आपल्या आहारात हिरव्या पालेभाज्या, कोथिंबीर, फळे असे चोथायुक्त पदार्थ भरपूर प्रमाणात घेणे आवश्यक आहे. आहारात लोण्याचा समावेश अवश्य करावा. ताजे ताक प्या, आंबट नव्हे. रोज भरपूर पाणी प्या. नाश्ता व जेवण वेळच्या वेळी घेणे आवश्यक आहे. आपण सुरणाची भाजी आठवड्यातून एकदा तरी आपल्या आहारात समावेश करा. जेवणाच्या हिरव्या भाज्या, राईस, दूध, सुजी इत्यादी सेवन करा. जेवणात गहू, ज्वारी, पडवळ, आंबट चुका, घोसाळी, मूग व तूर डाळ, मनुका, आवळा यांचा वापर आवश्यक करा. आपण आपल्या आहारात मका, उडीद डाळ, पावटे, शेंगदाणे, तळलेले पदार्थ, लोणची, पापड, मांस, विशेषतः बीफ, रेड मीट सेवन टाळा. मुळव्याध झाल्यास आपण हे घरगुती उपाय करून आपला मुळव्याध बरा करू शकतो. रक्तस्राव असल्यास निरंजनचे फळ आणून ते आणून ते पाऊण प्याला पाण्यात रात्री भिजत घालावे. सकाळी ते फळ त्याच पाण्यात कुस्करून ते पाणी प्यावे. इसबगोल सकाळी भिजत ठेवून ते रात्री ते पाणी प्यावे. कोरफड व लिंबू रस एकत्रित लावल्यास तात्काळ रक्तस्राव थांबतो. आपण उपडे झोपून ते मिश्रण आत सरकावे. काशीसादी तेलाचा बोळा भिजवून त्या जागेत ठेवा. दोन चमचे दुर्वारस कपभर गाईच्या दुधात उकळून ते मिश्रण गाळून घेतल्यास फायदा होतो. डाळिंबाच्या सालीचे चूर्ण एक तास भिजत घालून नंतर ताक व जिरेपूड आणि सैंधव मीठ घालून रस प्या. मुळ्याच्या रसात लिंबू व सैंधव मीठ घालून ते पाणी प्या. चमचाभर जिरेपूड, धणे पावडर, ओवा अर्क, बडीशेप अर्क चमचाभर व प्युअर गुलकंद ग्लासभर पाण्यात घालून ते पाणी प्या. चमचाभर लोण्यात नागकेशर चूर्ण टाकून दिवसातून दोन ते चार वेळा प्या. कोरफड गर व चमचाभर मध, चमचाभर दुर्वाचा रस, तूप, एरंड तेल यांची क्रीम तयार करून त्या जागेवर लावा. वरती कापूस लावा. थंड करण्यासाठी हे मिश्रण आपण फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे चांगल्या प्रकारचा मलम तयार होईल. मोड दुखत असेल तर सुजला असेल, बाहेर आला असेल तर विस्तावर खारकाचे चूर्ण तयार करून ते विस्तावर ठेवा आणि त्याची वाफ घ्या. अशा पद्धतीने आपण मूळव्याध बरा करू घरगुती उपायाने बरा करू शकतो.